नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही 1 रुपयात पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. 1 रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी या ठिकाणी रक्कम 2069 34,69,958 इतका निधी योजनेच्या अंमलबजावणीसाठी करण्यासाठी वितरित मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण प्रस्तावना पाहूया, त्याचा निर्णय शासन निर्णय पाहूया. राज्यात सर्वसमावेश पीक विमा योजना राबवण्यासंदर्भात क्रमांक अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2023 ते रब्बी हंगाम सन 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, HDFC Ergo general insurance company, Oriental general insurance company, United India general insurance company, Universal Sompo general insurance company, Cholamandalam MS general insurance company, Reliance general insurance company, SBI general insurance company या 9 विमा कंपन्यांमार्फत शासन निर्णयान्वये या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आता शासन निर्णय खरीप हंगाम सन 2023 करता राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम या ठिकाणी 749 कोटी व सर्वसमावेश पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम 1550 कोटी विमा कंपन्यांना अदा करण्यात आलेला आहे. आता या विनंतीस अनुसरून विमा कंपन्यांना खरीप हंगाम सन 2023 मधील उर्वरित पीक विमा हप्ता राज्य हिस्सा अनुदान या ठिकाणी 2069 कोटी 34 लाख 69 958 इतकी रक्कम वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.